मराठी गोष्टी. सीतेला रावणाच्या लंकेतून सोडवण्यासाठी श्रीराम, लक्ष्मण, वनराज सुग्रीव, महावीर हनुमान, जांबुवंत आणि सर्व वानरसेना निघाली होती. ते भारताच्या दक्षिण टोकाला पोहोचले. आता लंकेत जाण्यासाठी समुद्र पार करणे आवश्यक होते. हनुमानासारखी आकाशात उडण्याची शक्ती सर्वांमध्ये नव्हती आणि त्यांच्याकडे जहाजेही नव्हती. त्यामुळे त्यांनी लंकेत जाण्यासाठी सेतू बांधायचे ठरवले. सर्व वानर मोठे मोठे दगड आणून त्यावर श्रीराम असे प्रभूचे नाव लिहून समुद्रात टाकत होते. प्रभुनामाच्या महिमेमुळे ते दगड समुद्रात तरंगत होते. हळूहळू सेतू आकार देत होता. अशात एक छोटीशी खार तिच्या इवलुशा हातात बसेल असे छोटे दगड माती घेऊन पुलावर टाकत होती. तिला सुद्धा देवाला मदत करायची होती. इतर वानरांना जेव्हा तिची ही धडपड दिसली तेव्हा ते हसायला लागले. ते तिला म्हणाले, अगं खारुताई, लंकेत जायला मोठा सेतू बांधायचा आहे. आम्ही बघ किती मोठे दगड उचलून आणतोय. तुझ्या छोट्या दगड मातीने पुलावर काय भर पडणार आहे? तू उगाच धडपड करू नकोस. खार हिरमुसली. प्रभू श्रीरामांनी हा संवाद ऐकला. त्यांनी खारीला उचलून हातावर घेतले आणि इतर वानरांना म्हणाले, चांगल्या कामात फक्त मोठं काम करणं महत्त्वाचं नसतं. चांगल्या भावनेने आपल्याला जे योगदान शक्य असेल ते करणं महत्त्वाचं असतं. आपल्याकडे जास्त क्षमता असेल म्हणून दुसऱ्यांना सत्कार्य करण्यापासून रोखू नये. लहान मोठे, कमजोर आणि शक्तिवान अशा सगळ्यांनी आपल्या परीने योगदान दिलं तरच मोठं कार्य होत असतं. अशा वेळेस आपलं कार्य आणि दुसऱ्याचं कार्य याची तुलना करू नये. तसं करून आपल्या कार्याची किंमत कमी होते. वानरांनी क्षमा मागितली आणि प्रभूंनी हसून त्यांना क्षमा केली. त्यांनी खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि तिच्या शरीरावर काळे पट्टे उमटले. असे म्हणतात की आधी खारीचे शरीर एकाच रंगाचे होते. प्रभू श्रीरामांनी प्रेमाने हात फिरवला तेव्हापासून खारीच्या अंगावर हे पट्टे दिसतात. देवाला मदत केल्याची ती खूण आहे. प्रभूंच्या कार्यात खारीने आपल्या परीने हातभार लावत खारीचा वाटा उचलला आणि दाखवून दिले की आपण कितीही छोटे असलो, आपल्यात शक्ती कमी असली तरीही आपण सद्भावनेने चांगल्या कामात योगदान देऊ शकतो आणि देवालाही त्याची किंमत असते.